सब्सक्राइब कीजिए हमारे यूट्यूब चैनल को और बेल आइकॉन दबाना बिल्कुल ना भूलें।
साधारणपणे एखाद्या बातमीचा जर समजा तुम्ही कानोसा घेतला आणि त्याच्यावरती जर विचार केला तर तुमच्या असं लक्षात येतं की हे नक्की हे प्रकरण काय आहे. आत्ताच काल परवाकडे आलेली एक महत्त्वाची बातमी, मला माहिती नाही की त्या वर्तमानपत्रांमध्ये किंवा चॅनल्समध्ये त्या बातमीचा अनालिसिस झालं की नाही नीट, आणि ती बातमी आहे मुकेश अंबानी यांनी दक्षिण मुंबईतल्या मुरली आपला तुमचा मिलिंद देवराला जाहीर पाठिंबा दिला. तुम्ही एवढंच पाहिलं. हा नुसता मिलिंद देवरा दिलेला पाठिंबा नव्हता. जर समजा उद्या असं पकडूया की मुकेश अंबानींना जर समजा मिलिंद देवराला मतदान करायचंय, मतदान करून आले असते, बरोबर की नाही? लोकांसमोर जाहीररित्या बोलण्याचं काय कारण आहे? मुकेश अंबानी आणि उदय कोटक, हे मुकेश अंबानी म्हणजे मी तुम्हाला परत सांगून ठेवतो तुम्हाला, मुकेश अंबानी म्हणजे उद्धव ठाकरेंचे अत्यंत जिवलग मित्र. हे मुकेश अंबानी आणि उदय कोटक एक इंडस्ट्रियलिस्ट, या देशामधला सगळ्यात मोठा सर्वात पॉवरफुल अशा प्रकारचा एक उद्योगपती जाहीररित्या सांगतो की मी मिलिंद देवराला म्हणजे काँग्रेसला मतदान करणार आहे. हे दक्षिण मुंबई पुरता नुसता मर्यादित विषय नसतो, हा देशाला मेसेज असतो. हे देशाला सांगणं असतं की भारतीय जनता पक्षाचं सरकार चाललेलं आहे, भारतीय जनता पक्ष पुन्हा सत्तेवरती येणार नाही, मोदी परत पंतप्रधान होणार नाहीत. नाहीतर मुकेश अंबानी जाहीररित्या अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी केलंच नसतं, अजिबात केलं नसतं. मला आजपर्यंत कधी आठवत नाही, इतक्या वर्षात इतक्या वर्षात मला आजपर्यंत कधी आठवत नाही की कुठच्या उद्योगपतीने जाहीररित्या कुठच्या तरी राजकीय पक्षाला जाहीर पाठिंबा दिलाय, बोलून दाखवलंय, आजपर्यंत मला आठवत नाही.
आणि विरोधाभास बघा काय, इथे मुकेश अंबानी सांगतायत की मी काँग्रेसला मतदान करणार आहे, मिलिंद देवराला मतदान करणार आहे, आणि पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान सांगतायत की मोदी पंतप्रधान झाले पाहिजेत. का मॅच खेळायची आहे का तुम्हाला? काय आहे काय? पाकिस्तानचे पंतप्रधान सांगतात की मला कोण भारताचा पंतप्रधान कोण पाहिजे. एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून आजपर्यंत भारताच्या इतिहासात किंवा देशाच्या जगाच्या इतिहासात, भारत पाकिस्तानच्या संबंधाच्या इतिहासात आजपर्यंत असं कधी घडलं नाही की पाकिस्तानचा पंतप्रधान सांगतोय की भारताचा पंतप्रधान कोण पाहिजे. कशासाठी पाहिजे, का पाहिजे, काय घडवायचंय? बाबांनो, ह्या हाच माणूस निवडणुकीच्या अगोदर तुमच्या सगळ्या देशासमोर आले आणि म्हणाले, छप्पन इंचाची माझी छाती आहे. मनमोहन सिंगांना त्यांनी सांगितलं, लव्ह लेटर पाठवायची बंद करा, एक माणूस जर त्यांनी मारला, एक जवान मारला, तुम्ही चार जवान मारा. हे बोलणारा माणूस पंतप्रधान झाल्यावरती बदलला. पंतप्रधान झाल्या झाल्या त्याच्या शपथविधीला हेच नरेंद्र मोदी पाकिस्तानचे तेव्हाचे पंतप्रधान नवाज शरीफांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवता. काय वाटलं असेल त्या जवानांच्या कुटुंबियांना? हे ज्या वेळेला बोलत होते त्यावेळेला त्या जवानांच्या कुटुंबियांना वाटलं असेल एक आधार आला. पण जे काँग्रेसच्या काळात मनमोहन सिंगांनी पण जे केलं नाही ते नरेंद्र मोदींनी केलं. विमानातनं कुठून तरी येत असताना त्यांच्या लक्षात आलं की आज नवाज शरीफांचा वाढदिवस आहे. विमान फिरवलं आणि नवाज शरीफांच्या इकडे गेले, केक कापला रात्री, त्यांना केक भरवला, त्यांच्याकडे जेवले, त्याचे फोटोही आले. काय वाटलं असेल त्या जवानाच्या पत्नीला, काय वाटलं असेल त्या जवानाच्या आईला की अरे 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 माझा पोरगा हाकनाक गेलं, हे नुसते आम्हाला भूलथापा सांगत आले, आम्हाला वाटलं आता सडेतोड उत्तर मिळेल, उत्तर कसलं, काहीच नाही. अखेर पाच वर्ष या माणसाने नुसता खोटा प्रचार केला, खोटा प्रचार, खोट्या गोष्टी सांगत राहिले, खोट्या गोष्टी. जे या देशाला जी स्वप्न दाखवली त्या स्वप्नांबद्दल आता ते काहीही बोलायला तयार नाहीयेत. हाताला जे लागेल त्याच्यावरती आता ते त्यांच्या निवडणुकीचा प्रचार करतायत. परवा दिवशी श्रीलंकेमध्ये बॉम्बब्लास्ट झाला तर त्याच्यावरती बोलायला लागले, आतंकवाद संपवण्यासाठी म्हणून भाजपला तुम्ही मदत करा. वा, जर आपण आकडेवारी जर नीट पाहिली तर नरेंद्र मोदींच्या कार्यकाळामध्ये सर्वाधिक जवान आमचे मारले गेलेले आहेत. पण गेल्या पाच वर्षामध्ये या देशामधला मीडिया, या देशामधली वर्तमानपत्र, या देशामधले पत्रकार, या देशामधले मीडियाचे सगळे मालक धमक्या देऊन बंद करून टाकलेत. बातम्या आमच्या विरोधात छापायच्या नाहीत, आकडे बाहेर येता कामा नाहीत. अहो कुठपर्यंत खोटा प्रचार करतात. म्हणजे ह्यांचे हे जी सगळीची लावारीस कार्टी आहेत ना I T सेलमधली, हे वेगवेगळे बसून नुसते आपले नुसते काय काय वेगवेगळ्या गोष्टी लोकांसमोर आतमध्ये टाकत असतात सोशल मीडियावरती. स्वतःच्या अधिकृत गोष्टींवरती टाकणार नाहीत, बाहेरून वेगवेगळ्या पसरवणार. यातली एक गोष्ट आमच्या हाताला लागली, दाखव रे ती. मोदी फॉर न्यू इंडिया, गरीबों को एक बेहतर जीवन देना मोदी जी के लिए एक नारा नहीं अभिमान है. कांग्रेस सिर्फ गरीबी हटाओ का नारा दे सकती है, कुछ कर नहीं सकती. पिछले तीन साल में काय सात पूर्णांक पाच करोड़ लोग गरीबों से गरीबी से बाहर आए. फोटो बघताय, बाजूला एका फॅमिलीचा फोटो बघताय. अ बोलव रे त्यांना, या इकडे. यांचा स्वतःचा घरातला त्यांचा फॅमिलीचा फोटो जो त्यांनी कुठेतरी त्यांनी फेसबुकवरती का कुठेतरी त्यांचा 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 टाकला, तो उचलला आणि त्याच्यावरती मोदींचा फोटो छापून बाहेर स्प्रेड करतायत. यांच्या लावारीस कार्ट्यांना लाजही वाटत नाही. आपण कोणाचे फोटो उचलतोय, कोणाच्या जाहिराती करतोय, काय करतोय, काही माहिती नाही. ही अख्खी पाच वर्ष अशी घालवली या लोकांनी. बघून घ्या, ओळख करून घ्या. या त्या, हे ते दिसतंय तुम्हाला, ओळखता येत आहेत? बसा खाली बघा.
किती खोटा प्रचार करायचा या माणसा, काय काय मर्यादा आहेत की नाही हो? बरं, हे एक साधं उदाहरण आपल्याला एक साधं छाप सापडलं, अशी केवढी असतील त्याला माहिती पण नसेल की आपला वापर होतोय.